छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी.
आपण सांगली शहरामध्ये ऐतिहासिक रॅलीमध्ये आज आहे व रॅलीला सुरुवात झालेली आहे. मिरज शहरामधून छत्रपती शिवाजी महाराज अश्वरूढ पुतळ्यापासून.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राचा वाघ आला, महाराष्ट्राचा वाघ आला.
मित्रांनो, तुम्हाला एक नम्र विनंती, आपला जो जी सेवन न्यूज जो चॅनल आहे तो काहीतरी अडचणीमुळे तो डिलीट झाला व आपण हा नवीन चॅनल चालू केलेला आहे. तर प्लीज माझी तुम्हाला प्रार्थना आहे, आपल्या चॅनल जास्तीत जास्त सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सांगलीमध्ये लोक टीका करताय की हे जे आरक्षणाचे जे आंदोलन आहे हे फक्त दोन तीन जिल्ह्यापुरता अवलंबून म्हणजे आहे, परंतु आपण बघू शकतो काल सोलापूरमध्ये पण गर्दीचं रेकॉर्ड मोडलं व आज सांगलीमध्ये सुद्धा सगळ्यांचं लक्ष होतं की सांगलीमध्ये नेमकी गर्दी कशी, परंतु सांगलीमध्ये सुरुवातीलाच ज्यावेळेस मिरज शहरापासून सुरुवात झाली तर आता शिकतं सांगली अजून यायची बाकी आहे. या ठिकाणी गर्दी अशी आहे, मागे किती आणि पुढे किती. प्रचंड पाऊस असताना सुद्धा मराठा बांधव ओले झाले व प्रचंड पावसात सुद्धा ही ऐतिहासिक रॅली व ह्या रॅलीला मिळणारा प्रचंड असा प्रतिसाद.
एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज के जय, भारत माता के जय, हिंदू राष्ट्र के जय, छत्रपती शिवाजी महाराज के जय.